बेल्हे तमाशा लावणी महोत्सवाचं यावर्षी बारावं वर्ष आहे आणि या बारा वर्षामध्ये पदार्पण करत असताना हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारात साजरा केला जातो तो सर्वात मोठा प्रकार हा बेल्हे गावामध्ये सादर केला जातो. खऱ्या अर्थानं लोककलेला जिवंत ठेवण्याचं काम या साईकृपा पतसंस्था असेल, साईकृपा चॅरिटेबल असेल किंवा वैष्णवी मल्टीस्टेट असेल किंवा त्याच्यामध्ये बेल्हे ग्रामस्थांचा मोठा सहभाग आहे. कैलासवासी मास्टर संगीत दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन प्रत्येक वर्षी बेल्हे गावामध्ये केलं जातं. या वर्षाचं नियोजन कसं आहे त्या संबंधामध्ये हा तमाशा महोत्सवाचं आयोजन ज्यांच्या मार्फत होत आहे ते सावकार शेठ माझ्या समवेत आहेत. सावकार शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
कसं या वर्षीचं नियोजन कसं आहे आणि किती कार्यक्रम बोलवलेले आहेत आणि माणसांचं नियोजन कसं आहे?
या वर्षी बेल्हे तमाशा महोत्सवामध्ये तपपूर्ती सोहळा आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण दरवर्षी तीन दिवस कार्यक्रम करत असतो, परंतु यावर्षी तपपूर्ती सोहळा असल्यामुळं त्या ठिकाणी चार दिवसाचं नियोजन केलेलं आहे आणि चार दिवसामध्ये वीस कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये संगीत भारुड असेल किंवा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असेल, लावणी महोत्सव असेल, तमाशा असेल, म्हणजे सगळ्या कला क्षेत्रातली जी लोक काम करतात सगळ्या कलाकारांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम या तपपूर्ती सोहळ्यामध्ये होणार आहे.
आता हे जे तुम्ही करता, जी बाहेरगावची लोक तुम्ही बोलवताय, यांचं नियोजन कशा प्रकारामध्ये केलं जातं? त्यांची जेवणाची, त्यांची राहण्याची, त्यांची चहा पाण्याची ही सोय, हे नियोजन कामाचं कसं असतं?
नाही, हे साईकृपा चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा पतसंस्था, वैष्णवी मल्टीश आणि ग्रामस्थ असतील, ह्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला ज्याचं त्याचं नियोजन हे त्या ठिकाणी ठरवून दिलेलं असतं. मग त्या ठिकाणी राहण्याची जे नियोजन करतात संस्थेचे आमचे खजिनदार असतील किंवा कार्यकारी संचालक असतील आणि स्टेजवरचं नियोजन असेल ते माझ्याकडे असतं. चेअरमन साहेब त्या ठिकाणी जे कलाकारांचे कार्यक्रम लावायचे असतात त्याचं नियोजन करत असतात आणि व्हाईस चेअरमन साहेब असतील त्यांच्याकडं कोणते कार्यक्रम कोणत्या वेळेस येतात, त्या पाहुण्यांचा काय कमी आहे जास्त आहे, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक संचालक मंडळातल्या किंवा ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू असतो.
प्रत्येक वर्षी तर हा कार्यक्रम तुम्ही करतच असतात. यावर्षी बारा वर्ष आहे, तपपूर्ती आहे. हा ह्या कार्यक्रमाचं ह्या वर्षाचं महत्व वेगळं वाटतंय का?
ह्या वर्षाचं महत्त्व, इतक्या वर्षी आपण हा कार्यक्रम केला अकरा वर्ष, पण ह्या वर्षी इलेक्शनचा पिरियड आल्यामुळं आपण हा कार्यक्रम थोडा आठ दिवस लेट घेतलेला आहे. पण बेल्हेश्वराची त्रिपौर्णिमेचा कार्यक्रम यात्रा असते आणि त्या यात्रेच्या दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम चालू होत असतो. आणि ह्या वर्षीचा तपपूर्ती सोहळा आपण जो म्हणतो की एक तपानंतर त्या कार्यक्रमाची उंची वाढलेली असते, नक्कीच बारा वर्षात या ठिकाणी ह्या कार्यक्रमाची उंची वाढलेली आहे असं मला वाटतंय साहेब.
हा कार्यक्रम तुम्ही सादर करता, चार दिवस याच्यामध्ये कष्ट घेता, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंतचा याचा काही त्रास होतो का?
नाही, याचा कार्यक्रमाचा त्रास म्हणजे आमचे जे कार्यकर्ते आहे सगळे, यांना त्रास हा नाही. आता हे दोन महिन्यापासून हे नियोजन चालू आहे, त्याच्यामुळे अकरा वर्ष हा कार्यक्रम करत असताना कार्यकर्त्यांना कोणताही कार्यक्रम करायचा म्हणल्यानंतर त्या ठिकाणी ताणतणाव असतो. परंतु या ठिकाणी चेअरमन साहेब असतील, व्हाईस चेअरमन साहेब आणि संचालक मंडळ असेल, ते दोन महिन्यापासूनच याचे नियोजन चालू असतं. आणि यावर्षी तर तपपूर्ती सोहळा आहे. कार्यक्रम करत असताना ते अकरा वर्ष कार्यक्रम केल्यामुळे त्या गोष्टीचा त्रास असा जाणवत नाही, कारण त्या गोष्टी सर्व आपण त्या याच्यातून गेलेला आहे, सराव झालेला आहे.
सराव झालेला आहे.
आणि ज्याची त्याची कामं वाटून दिल्यामुळे कोणालाही काही वाटत नाही. उलट ज्याला त्याला असं वाटतं की हा तमाशा महोत्सव कधी होतोय, कधी होतोय. म्हणजे आमच्या बी कार्यकर्त्यांना आणि ग्रामस्थांना असेल किंवा महाराष्ट्रातील अनेक कलाकारांना त्या ठिकाणी याची उत्सुकता लागलेली आहे.
ज्यावेळी तमाशा महोत्सव आपल्या बेल्ह्यामध्ये होतोय त्या निमित्तानं तुम्ही त्याच्यानंतर महाराष्ट्रात फिरत पण असता, तर ज्या वेळेला एखाद्या गावामध्ये जाता तर एक तुमची ओळख निर्माण झाली का तमाशा महोत्सवामुळे?
साहेब, सांगायला आनंद वाटेल, कारण हा तमाशा महोत्सव गेली अकरा वर्षे चालू आहे, परंतु आम्ही आम्हाला त्या ठिकाणी सेलिब्रिटी सारखं बोलवलं जातं. आमचं भाग्य आहे की आम्ही या साईकृपा पतसंस्थेमध्ये काम करत असताना या ठिकाणी अँबॅसेडर म्हणून आम्ही दत्ता महाडिक पुणेकर असतील किंवा गुलाबराव बोरगावकर असतील आणि बेल्हे गावातील अनेक नामवंत कलाकारांनी या गावचं नाव मोठं केलं, त्या सर्व कलाकारांची एक पुण्यतिथी म्हणून त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असतो. परंतु आत्ताच आम्ही एक पंधरा दिवसापूर्वी सांगली या ठिकाणी गेलो होतो. त्या ठिकाणी जसं पुढाऱ्यांना त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा मान सन्मान केला जातो. आम्हाला जायला रात्रीचे दहा वाजले होते, पण बोरगाव ग्रामपंचायती रात्री दहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी चालू होती. आणि अक्षरशः आम्हालाच असं वाटलं की आपण एखाद्या माणसाला किती त्रास देतो. त्या ठिकाणी ती ग्रामपंचायत उघडून शे दोनशे लोक त्या ठिकाणी सत्कारासाठी थांबून राहिली होती. म्हणजे हेच आमचं या तमाशा महोत्सवात केलेलं काम. पापाबाई बोरगावकर असतील किंवा मुरलीधर तात्या असतील, पार्लेकर सर असतील किंवा अनेक त्या ठिकाणचे कलाकार असतील, त्यांनी त्या प्रेक्षकांनी आमचा मोठा त्या ठिकाणी मान सन्मान केलेला आहे. संभाजीराजे जाधव त्या ठिकाणी होते, म्हणजे बोरगावचे सरपंच असतील किंवा त्या ठिकाणी कारखान्याचे संचालक पाटील साहेब असतील, या अनेक मंडळी त्या ठिकाणी थांबून आमचा त्या ठिकाणी मोठा मान सन्मान करतात. महाराष्ट्रामध्ये आम्ही इकडं नाशिक निफाड साईडला गेलो, नैताळे गाव असेल किंवा नाशिक असेल किंवा इकडं आम्ही नेवाशाला गेलो, म्हणजे महाराष्ट्रातल्या कंच्याही जिल्ह्यामध्ये गेलो तर त्या ठिकाणी एक वेगळी तमाशा महोत्सवाची ओळख झालेली असल्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे लोक आमंत्रण देतात आणि त्या ठिकाणी आम्ही जात असतो.
तमाशा म्हटलं प्रेक्षकाहो, एक गोष्ट लक्षात घ्या, तमाशा म्हटलं की ही पश्चिम महाराष्ट्रातली ही सर्वात मोठी लोककला आहे आणि बोरगाव हे बोरगाव म्हणजे स्वर्गीय गुलाबराव बोरगावकर यांचं हे गाव आहे. त्या गावामध्ये तमाशा ह्या नावालाच फार मोठं वलय आहे आणि त्यामुळं ही वसंतराव जगताप असतील किंवा सावकार शेठ असतील, ही मंडळी ज्यावेळेला बोरगावमध्ये जातात त्यावेळेला त्यांच्यासाठी V V I P treatment ही त्या गावाकडून दिली जाते. त्याचं कारण ते लोककलेचं गाव आहे. सावकार शेठ, काय पब्लिकला आवाहन कराल, यावर्षीच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
यावर्षी आता आपण सत्तावीस नोव्हेंबरपासून हा तमाशा महोत्सव चालू होतोय आणि तीस नोव्हेंबरला त्याचा सांगता होणार आहे. महाराष्ट्रातील मी सर्व कलाकार असतील, कलेवर प्रेम करणारे सर्व चाहते असतील, यांना एकच विनंती करेल की हा तमाशा महोत्सव कुठेही त्यासाठी तिकीट घेतलं जात नाही. आपण जर बालगंधर्व सारख्या ठिकाणी गेलो किंवा पुण्या शहरात, मुंबईसारख्या शहरात गेलो तर त्या ठिकाणी पाचशे ते हजार रुपये तिकीट असतं कार्यक्रम पाहण्यासाठी. पण या ठिकाणी चॅरिटेबल ट्रस्ट हे महाराष्ट्रातील जे वंचित कलाकार आहे त्यांच्यासाठी खुलं व्यासपीठ म्हणून आम्ही त्या ठिकाणी हा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून असेल किंवा ग्रामस्थांच्या माध्यमातून असेल हा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घेत असतो. तेव्हा मी सर्व महाराष्ट्रातील कलाकारांना विनंती करेल की आपणही त्या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
बेल्हे तमाशा लावणी लोककला महोत्सव सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस चार दिवसामध्ये या ठिकाणी सादर होत आहे. आपण जर पाहायला गेलं तर लोककला ही महाराष्ट्राची खरी परंपरा आहे आणि या चार दिवसामध्ये महाराष्ट्रातून प्रत्येक गाव खेड्यातला प्रेक्षक मनाचं मनोरंजन करण्यासाठी बेल्हे तमाशा महोत्सवाला भेट देण्यासाठी येत असतो. वेगळेपण एक आहे की या तमाशा महोत्सवामध्ये स्वर्गीय संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावाने पुरस्कारही दिले जातात. त्या चार पुरस्कारांचंही या ठिकाणी वितरण होत असतं. कलावंताला दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावाचा जो पुरस्कार असतो ना, त्याचं फार मोठं मूल्य हे कलावंताच्या लेखी असतं आणि ते पुरस्कारही यावर्षी या ठिकाणी देण्याचं कार्य या संस्थेच्या वतीनं, या चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने होत असतं. चार दिवसाचा महोत्सव आहे, सर्व महाराष्ट्रातले प्रेक्षक येणार आहे. तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमाला यावं असं या ठिकाणी सांगतो. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.